श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सर्वप्रथम माझ्या सर्व मैत्रिणींना हरितालिकेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आमच्याही घरात ओवीने पूजा केली आहे. या वर्षीपासून मी पूजाही करणार नाहीये, तर ओवी पूजा कर ओवीने सुंदर अशी सकाळी शाळेत जाण्या अगोदर पूजा केली आहे आणि ओवीला पुढच्या आयुष्यामध्ये प्रगती, समृद्धी, धन धान्य आणि चांगला पती मिळावा अशी प्रार्थना तिच्या वतीनं मी केलेली आहे आणि हरतालिकेची पूजा तिनं सुंदर अशी केलेली आहे. तुमचीही हरतालिकेची पूजा झाली असेल अशी आशा व्यक्त करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. खरोखर हरतालिका हा सण खूप चांगला आहे, म्हणजे हा दिवस खूप चांगला आहे. ज्या मुलींना उत्तम वर पाहिजे आहे आणि वयाच्या आत्तापासूनच सातव्या आठव्या वर्षीपासूनच मुलींना हे शिकवा. भले त्यांनी उपवास नाही धरू दे, पण ही पूजा का करायची असते, कशी करायची असते ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचवा आणि त्यांच्याकडून ही पूजा करून घ्या. हरतालिकेची कहाणी वाचा, हरतालिकेची आरती त्यांच्याकडून करून घ्या. ज्या मुलांना अजून लिहिता वाचता येत नाही त्यांना फक्त तिथं बसवा आणि त्यांच्या हातून पूजा घड मुलींकडून पूजाही घडवून घ्या. कारण मना घडवी संस्कार आपण म्हणतो, मुलांवर संस्कार जितके कराल तितकी त्यांची पिढी चांगली होईल आणि नंतर मुली या काहीही झालं तरी मुली या परक्याचं धन असं म्हटलंच गेलेलं आहे. त्या घरी गेल्यावर त्यांना हा सण माहिती नाहीये, याचं काही तिला माहिती नाहीये असं होऊन देऊ नका. मुलांनाही सगळं शिकवा आणि मुलींनाही सगळं शिकवा. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहेत गणपती बाप्पा. गणपती घरी आणताना कोणती काळजी घ्यावी, काय करावं हे सर्वाचे व्हिडिओ आलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर अवश्य चॅनेलला जाऊन बघा. गणपती घरी आणताना अगदी काळजीपूर्वक आणा, फार मोठी मूर्ती आणू नका जेणेकरून तिची काळजी घेणे आपल्याला थोडेसे त्रासदायक होईल. छोटी आणि शाडूची मूर्ती आणा, लालबागचा राजा आणा किंवा दगडूशेठ मूर्ती आणा किंवा निवांत बसलेला गणपती आणा. झोपलेला गणपती, नाचणारा गणपती, उभा गणपती असे गणपती आणू नका. बाल गणेश चालू शकतो. त्याचप्रमाणे कमळावर बसलेला गणपती, सिंहासनावर बसलेला गणपती चालतो. उंदीर खाली असला पाहिजे, म्हणजेच मूषक खाली असला पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या गणपतीच्या हातामध्ये मोदक असला पाहिजे. या काही गोष्टी आहेत ठराविक ज्या घडल्या पाहिजेत आणि ज्या आल्या गणपतीमध्ये असल्या पाहिजेत. गणपतीचं पितांबर पिवळं, सोनेरी, जांभळं, लाल अशा पद्धतीचं असावं. गणपतीचे डोळे सुंदर असावेत. त्याचप्रमाणे गणपती कधीही वेगळ्या कशावर तरी बसलेला, म्हणजे शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला वगैरे नसावा. गणपती शक्यतो शाडूचाच घ्या. प्लॅस्टर ऑफ पॅरिस गणपतीचे कधीही विसर्जन होत नाही आणि त्यामुळे आपल्याला त्याचे काही दोष लागू होतात. म्हणून मातीचीच मूर्ती घ्या. थोडी साधी असू देत, थोडीशी कमी झकपक असू देत, मात्र ती शाडूचीच मूर्ती तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा, असा माझा तुम्हाला अगदी मनापासून आग्रह आहे. आणि खरंच आपल्या समाजामध्ये म्हणजे आपल्या नदी नदीमध्ये विहिरीमध्ये प्रदूषण न करता घरामध्ये एका स्टीलच्या पिंपामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये विधिवत विसर्जन करा आणि हे पाणी शेतात किंवा एखाद्या मोठ्या झाडाला घाला. त्यामुळे गणपतीचे विसर्जन पण आपल्या डोळ्यासमोर होते आणि आपल्याला चांगलं शांत वाटतं मनाला की हो, माझे बाप्पा विसर्जन झाले. आता तुम्हाला सांगते, गेल्या वर्षी आम्ही पण गणपती घरीच विसर्जन केला होता. या वर्षीपासून माझ्याकडे आत्ता तरी या वर्षी गणपती नाही आहेत, पुढच्या वर्षीपासून गणपती बसवायचा असं मी देखील ठरवलेलं आहे. या वर्षी खूप गणपती बाप्पा तुमची आठवण येईल, पण काही नाही, माझ्या घरी काय आणि बहिणीच्या घरी काय एकच आहे. तिथं मी जाणार आहे, तिथले व्हिडिओ तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेन. उद्या गणपती बाप्पा घरी येणार आहे. सुपारीचा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय खास ज्यांचं स्वतःचं घर नाही किंवा ज्यांना स्वतःचं घर घ्यायचं आहे, खूप प्रयत्न करूनही घर होत नाहीये, लोन होत नाहीये, त्यांच्यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला त्या उपायासाठी एक सुपारी फक्त लागणार आहे. या सुपारीची तुम्हाला गणपती येण्याच्या आधीच विधिवत पूजा करायची आहे. सगळ्यात आधी गणपतीवर पाण्याने अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करत. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, तर त्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू पुसून घ्यायची सुपारी, हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आणि एका लाल कपड्यामध्ये ही सुपारी बांधायची. त्यानंतर गणपती घरी आले की गणपतीची विधिवत प्राणप्रतिष्ठा करायची. प्राणप्रतिष्ठा कशी करावी या संदर्भातला व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर आलेला आहे, तरीही थोडक्यात सांगते. एक मंत्र आहे जो मी दिलेला आहे, तो मंत्र म्हणा आणि दुर्वा या तुपामध्ये बुडवून दुर्वाची देठ गणपतीच्या उजव्या हाताला उजव्या बाजूला लावून गणपतीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची आहे. त्याचप्रमाणे पूर्ण सर्वांगाला म्हणजे खांद्यावर दुर्वा, छातीवर दुर्वा, हृदयाच्या जागेवर दुर्वा, कपाळावर, पायावर सगळीकडे दुर्वा ठेवत ठेवत गणपती बाप्पा तुमच्यामध्ये प्राण येत आहेत असं मराठीत साध्या भाषेत बोललात तरी चालेल. प्रत्येक अवयवात डोळ्यापासून डोक्यापासून पायापर्यंत गणपतीच्या शरीरामध्ये म्हणजे पार्थिव मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे आहेत. प्राणप्रतिष्ठा केल्याशिवाय गणपती कुणीही बसवू नका, अन्यथा ती केवळ मूर्ती राहते आणि मग आपल्या मनोकामना पूर्ण होत नाहीत. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा कराच करा. अगदी तुमच्या इथे जर गुरुजी अवेलेबल असतील उद्या तर अवश्य गुरुजींना बोलवा, कारण ते विधिवत प्राणप्रतिष्ठा करतात. आणि ज्यांना नाही शक्य त्यांनी आपला व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे प्राणप्रतिष्ठा नक्की करा. प्राणप्रतिष्ठा करताना जेव्हा गणपती चौरंगावर ठेवायची वेळ येते तेव्हा ही लाल सुपारीची जी छोटी पुडी आहे किंवा ला ही जी सुपारी आहे ती गणपती बाप्पाच्या खाली ठेवायची आहे आणि मनोभावे म्हणायचं आहे की माझं पुढच्या वर्षीपर्यंत किंवा येत्या दोन वर्षामध्ये घर होऊ देत.
शंभर टक्के तुमचं स्वतःचं घर होण्यास मदत होईल. रोज तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष एकदा म्हणायचं आहे या दहा दिवसात आणि नंतरही वर्षभर कायम. रोज एकदा अथर्व शीर्षाचं पठण करून रोज घरातल्या गणपती बाप्पाजवळ दहा दिवस प्रार्थना करायची आहे की पुढच्या वर्षीपर्यंत आपण गणपती बाप्पा तुम्ही स्वतःच्या घरात विराजमान व्हावात अशी माझी इच्छा आहे. आपोआप मार्ग खुले होतील, धनाचे मार्ग रस्ते बंद असतील ते मोकळे होतील आणि तुमच्या इच्छा पूर्ण होतील. आता हा झाला उपाय, हा सगळ्यांनी आवर्जून करा. नुसत्याच घरासाठी नाही, धनसमृद्धीसाठी सुद्धा हा उपाय आहे. ही सुपारी तुम्हाला जपून एका डबीमध्ये ठेवायची आहे पुढच्या वर्षीसाठी. तुमची प्रॉपर्टी, आपल्याला एकच घर हवंय असं आहे का, तर नाही, कुणाला दोन घर हवी असतात, प्रॉपर्टी हवी असते, तरी सुपारी तुम्हाला पुढच्या वर्षी विसर्जन करायची आहे, नवीन सुपारी ठेवायची आहे. हा झाला उपाय. आता महत्त्वाची माहिती देते की आजपासून मी नवी दिशा या नावाचे एक चॅनेल ओपन केलं आहे. त्यामध्ये फक्त उपाय, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, न्यूमरोलॉजी म्हणजे अंकशास्त्र, लॉ ऑफ अट्रॅक्शन याचे सुंदर सुंदर उपाय घेऊन मी येणार आहे. त्या चॅनेलवर कुठल्याही जाहिराती नसतील, कोणतंही काही नसेल. जाहिराती म्हणजे प्रोडक्ट दाखवणे किंवा इतर काहीही नसेल, फक्त उपायांसाठी ते सुंदर असं चॅनेल मी काढलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्सला आणि पहिल्या कमेंटला पिन करत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन जी निळी लिंक दिसेल त्याच्यावर तुम्ही दाबा, चॅनेल दिसेल, त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. भरपूर जणांनी सबस्क्राईब करा तरच हे चॅनेल पुढं जाईल आणि आपल्याला अजून नवीन नवीन तुम्हाला उपाय, ज्योतिषशास्त्र, तुमच्या राशीमध्ये तुम्ही राशीप्रमाणे रत्न कोणते घालावे ही सगळी माहिती त्या चॅनेलवर मी तुम्हाला देणार आहे. खूप ते चॅनेल सुंदर माहिती त्याच्यावर असणार आहे. त्यामुळे नवी दिशा या चॅनेलवर सगळ्यांनी जावा, यूट्यूबला जावा, वरती नवी दिशा टाईप करा. नसेल सर्चिंगला येत तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिला कमेंट जो असतो त्यामध्ये मी या चॅनेलची लिंक तुम्हाला देत आहे. त्याच्यावर जाऊन अवश्य सगळ्यांनी चॅनेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ऑलवर बेलचं बटन दाबून ऑलचं बटन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोजचा व्हिडिओ माझा बघायला मिळेल. आशा व्यक्त करते की त्याही चॅनेलला तुम्ही खूप भरभरून प्रेम द्याल. ही तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की त्या चॅनेलवर सगळ्यांनी जावं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.